अंबरनाथच्या आनंदनगर एम I D सीतील रासायनिक कंपन्या त्यांचं रासायनिक सांडपाणी थेट चिखलोली धरणाच्या उगमस्थानावरून येणाऱ्या ओढ्यात सोडत असल्याचा प्रकार काही दिवसांपूर्वी एबी फास्ट न्यूजनं समोर आणला होता. हे सांडपाणी डिजिकेम कलर कंपनीतून सोडलं जात असल्याचा आरोप काही स्थानिकांनी केला होता. मात्र हे आरोप डिजिकेम कंपनी व्यवस्थापनाने फेटाळून लावले असून हा ओढा आणि आमची कंपनी यात एक ते दीड किलोमीटरचं अंतर असल्याचं स्पष्टीकरण कंपनीनं दिलंय. यानंतर एबी फास्ट न्यूजने पुन्हा एकदा या प्रदूषणकारी ओढ्याच्या मुळाशी जाऊन आढावा घेत हा ओढा अजूनही सुरूच असल्याचं समोर आणलंय. त्यामुळे हा ओढा नेमका कोणत्या कंपनीतून येतोय याचा शोध घेऊन महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळानं कठोर कारवाई करण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे. आनंदनगर एम I D सीतील R K engineering and galvaniser या कंपनीच्या मागच्या बाजूने चिखलोली धरणाला जाऊन मिळणारा नैसर्गिक ओढा वाहतो. याच ओढ्यात R K engineering and galvaniser या कंपनीच्या बाजूनं चर खोदून एक रासायनिक सांडपाण्याचा ओढा सोडण्यात आलाय. या ओढ्यात हायड्रोक्लोरिक ॲसिड, सल्फ्युरिक ॲसिड सदृश्य केमिकल मिश्रित सांडपाणी सोडलं जात आहे. हे केमिकल्स इंजिनिअरिंग कंपनीमध्ये प्लेटिंगसाठी वापरले जातात. या रासायनिक सांडपाण्यामुळे ओढ्यातले दगड सुद्धा अक्षरशः रंगीत झाले आहेत. हेच सांडपाणी पुढे चिखलोली धरणात जात असून चिखलोली धरणाचं पाणी अंबरनाथकरांना पिण्यासाठी पुरवलं जातं. हा प्रकार एबी फास्ट न्यूजने समोर आणल्यानंतर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी या ठिकाणी आले आणि त्यांनी Digichem, R K engineering and galvaniser या कंपन्यांमध्ये पाहणी केली. मात्र त्यांना आमच्या कंपनीत काहीही आक्षेपार्ह आढळलं नाही असं डिजिकेम कंपनीचे प्रमुख गोरक्ष लोणकर यांनी सांगितलंय.
ज्या दिवशी तो व्हिडिओ बनवला गेला त्याच्या दुसऱ्या दिवशी इमिजिएट ॲक्शन करून आम्ही स्वतः एम पी सी बीला इंट्रोड्यूस केलं, बोलून घेतलं. आणि आत्ता जो आमचा आरोप आहे आमच्यावरती, तर त्या केसमध्ये आमचं जे पाणी आहे रेन वॉटर हार्वेस्टिंगचं असेल तर त्यासाठी एम I D सीने प्रोविजन केले आणि ते पाणी क्लिअरकट तिकडे त्या रेन वॉटर हा गटरमधूनच जाते. याचे पुरावे आम्ही एम पी सी बीला पण दिले, इवन जे पत्रकार येऊन गेले, आत्ता पण तुम्ही पण स्वतः आहेत तर ते पण तुम्ही चेक केले. आणि ज्या ठिकाणचा हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे किंवा ज्या ठिकाणी ते ऑब्जेक्शन घेतलेलं गेलं आहे तर ते इथने कमीत कमी एक दीड किलोमीटरवरती आहे की ज्याचा आमच्याशी काहीही संबंध नाही. जर ते खरोखर पिण्याचं पाणी आमच्या कंपनीमुळे प्रदूषित होत असेल तर मी स्वतः कंपनीला टाळा लावेल. आमचं जे इफ्लुएन्स आहे ते सी टी पीला आमचा लिगल डिस्चार्ज आहेत, प्लस त्या इफ्लुएंटचा पण काय आमच्याकडे ट्रीटमेंटचा आर ओ वगैरे या सगळ्या सिस्टीम आहेत, फुल फ्लेज सिस्टीम आहेत, ज्या एम पी सी बीने ऑलरेडी चेक केलेल्या आहेत. आणि हा जो प्रश्न आहे हा रेन वॉटरचा आहे, तर रेन वॉटरचं ते तुम्हाला दाखवलेलं आहे ऑलरेडी.
दरम्यान या सगळ्यानंतर हा ओढा आता ज्या कंपन्यांच्या बाजूने वाहतोय त्या कंपन्यांच्या आत जाऊन महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळानं तपासणी करण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे. एबी Fast न्यूजने या ओढ्याच्या मुळाशी जाण्याचाही प्रयत्न केला, मात्र काही अंतरावर कंपनीनं जाळ्या लावल्या असून त्याच्या आतून हा ओढा वाहत बाहेर येत असल्याचं समोर आलंय. त्यामुळे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळानं प्रदूषणकारी कंपन्यांवर अतिशय कठोर कारवाई करावी अशी मागणी अंबरनाथकरांमधून केली जाते. अंबरनाथच्या आनंदनगर एम I D सीतल्या रासायनिक कंपन्या थेट चिखलोली धरणात रासायनिक सांडपाणी सोडत असल्याचा प्रकार एबी Fast न्यूजनं काही दिवसांपूर्वी समोर आणलेला होता आणि यानंतर आज आपण पुन्हा एकदा या ठिकाणी आलेलो आहोत. हा जो ओढा आपण पाहू शकताय, हाच ओढा हा चिखलोली धरणाच्या उगमस्थानातून येणाऱ्या मुख्य ओढ्याला जाऊन मिळतो आणि हा ओढा एका कंपनीच्या मागच्या बाजूने येत असल्याचं आपण स्पष्टपणे पाहू शकतो. ही कंपनी आहे, या कंपनीचं इथे फेन्सिंग लावलेलं आहे आणि या फेन्सिंगच्या आतमधून हा ओढा जो आहे तो वाहत वाहत या ठिकाणी येतोय. हा पाण्याचा प्रवाह जरी नैसर्गिक असला तरी या नैसर्गिक प्रवाहाचा फायदा घेत त्याच्यामध्ये केमिकल वेस्ट वॉटर सोडण्याचं जे काम आहे ते काही कंपन्यांकडून या ठिकाणी केलं जात असल्याचं स्पष्ट आपण पाहू शकतोय. हा जो ओढा आहे त्यातल्या दगडाचा, मातीचा रंग पूर्णपणे बदललेला आपण पाहू शकतोय. आपण बाजूला पाहू शकतो ही जी आधीची काही दगडं या ठिकाणी पडलेली आहेत, या दगडांचा रंग काळा आहे, मात्र ओढ्यातले जे दगड आहेत याचा रंग पिवळा झालेला आपण पाहू शकतो. थोडंसं समोर आहे, मी आपल्याला दाखवतो. हा जो दगड आहे हा ओढ्यातला पिवळा झालेला दगड आहे, याच्यावर हात घासल्यानंतर हाताला सुद्धा पिवळा रंग लागतोय. याचाच अर्थ या, अ, ओढ्यामध्ये हे बघा पिवळा रंग हा हाताला लागतोय, याचाच अर्थ या ओढ्यामध्ये जे, अ, सांडपाणी सोडलं जातं ते रासायनिक सांडपाणी आहे. कोणतीही प्रक्रिया न करता या ओढ्यामध्ये रासायनिक सांडपाणी सोडलं जातं आहे आणि हेच सांडपाणी पुढे जाऊन अंबरनाथ शहराला ज्या धरणातून पिण्याच्या पाण्याचा पुरवठा होतो त्या चिखलोली धरणामध्ये हे पाणी जाऊन मिसळतं आणि त्यामुळे लाखो अंबरनाथकरांचा जीव धोक्यात आल्याचं सध्या आपल्याला पाहायला मिळतंय. हा सगळा प्रकार एबी Fast न्यूजने उघड केल्यानंतर एम पी सी बीचे अधिकारी या ठिकाणी येऊन काही कंपन्यांमध्ये पाहणी करून गेले, मात्र त्यांना या ठिकाणी सोडलेल्या रासायनिक सांडपाण्याचं दर्शन झालं, केमिकलचं दर्शन झालं की लक्ष्मी दर्शन झालं, हा मात्र संशोधनाचा विषय आहे. त्यामुळे, अ, आत्तापर्यंत सुद्धा हा ओढा जो आहे तो चालूच आहे. त्याच्यामध्ये केमिकलचं सांडपाणी जे सुरू असल्याचं आपण पाहू शकतोय. हाताला सुद्धा रंग लागेल इतक्या मोठ्या प्रमाणात केमिकल या ठिकाणी सोडलं जात आहे. त्यामुळे आता एम पी सी बी या प्रदूषणकारी कंपन्यांवर, जे अंबरनाथकरांच्या जीवावर उठलेल्या ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांवर एम पी सी बी कधी कठोर कारवाई करणार हाच प्रश्न उपस्थित झाला आहे. Ninad Karmarkar, A B Fast News, Ambernath.